Hello मित्रांनो, आपण आलो आहो माळावर. हे बघू शकता आपला मित्र चाललेला आहे तिकडे, आपले ढोरं गेले आहेत. मग काय बघू शकता हे कसलं वारं आलेलं आहे, पाणी रात्रभर पडले आहे, सगळं भरून गेलेलं आहे. चला मग आपण जाऊ आता पटापट ढोराकड. चलो नवे पटपट
राहिलं दिसत होतं.
तू तास मेहनत या ब्लॉकमध्ये तुला घेतला तू. आपला कॅमेरा डेंजर आहे म्हणून आपल्याला सगळं क्लिअर किट दिसालेलं आहे. हे बघू शकता मित्र कसा म्हणाला आहे, भंगार क्वालिटी मिळाली. याचं चॅनल आपण टाकू देऊ लिंक मध्ये. चलो ये देखो गाइस, ये देखो हमारे यहाँ ऐसा ही होता है.
क्या ऐसा होता है भोसड़ी वाला?
ये देख लो, जाने मेरी जाने मन बचपन का प्यार, इसका भूल मत जाना रे, जैसा मेरा प्यार है. हे दिसाले का गाईज तुम्हाला ढोर? ते बघू शकता तिकडं दोन खेळालेले ह्या टेकरी घाला गोट आहे त्याला. चला मग. हॅलो गाईज, आपण चालू आता चिवडा आणायला. या रस्त्यानं आपण आता घराकडे चालू. घराकडे जाऊन आपण दुकानात जाऊन चिवडा घेऊन मस्तपैकी निघूत. मग तुम्हाला तर माहीत आहे आज कसं काय का नाही तुम्ही. मग काय आपण जाऊत. मग आता हे रस्ता बघा तुम्ही कसा आहे ते, आपला ढोरं घेऊन चढायचा उतरायचा. आपण निघावत मग आता घराकडे. बस आपण लागलो आता रस्त्याला. हे बघा पाणी कसं पडलं आत्ताचं सटकव हे. आपण जाऊत मग आता गावामध्ये, त्या तिकडं आपलं गाव आहे. चला मग जाऊत पटपट आता भेटूत मग दुकानातून आता आल्यानं चिवडा आणल्यानं. बस हे बघू शकता तुम्ही वीस रुपयाचा चिवडा आपल्या संग दुकानदारानं गद्दारी करली. वीस रुपयाचा चिवडा जास्त आहे ते कमी दिला आपल्याला. पुढच्या पटला जाऊ नये आपण दुकानात. बस आपण जाऊ आता माळावर चार्जिंगला मोबाईल लावतो, याच्यापुढे व्हिडिओ शूट करणार नाही. बस.